My village my farm, माझा गाव माझी शेती या चॅनलवर मी आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज दुपारची वेळ आहे. शेळ्या आपल्या सीताफळाच्या बागेत सोडलेल्या आहेत. ह्या निवांत चरत आहेत. हे पहा, हे पहा, हे पहा. अशा पद्धतीनं शेळ्यांना आम्हाला दररोज सोडावं लागत आहे, कारण यावर्षी पाऊस भरपूर झाला आणि त्या पावसामुळं जमिनीला वापसा यायला वेळ झाली आणि इतर कारणामुळं आपण हे जे मकेचं पीक केलेलं आहे वैरणीसाठी होईल म्हणून शेळ्यांसाठी व मोठ्या जनावरांसाठी, ते आपल्याला लवकर करता आलं नाही. त्यामुळं शेळ्या आपण इकडं अशा सोडलेल्या आहेत. गवतसुद्धा वाळायला लागलेलं आहे. आता जानेवारी महिना चालू होणार आहे आणि हे पहा, ह्या शेळ्या गवतामध्ये सोडण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. अशा पद्धतीनं शेळीपालन करत असताना जर समजा एखादी अडचण आली तर वेळ प्रसंगी असा आपल्याला निर्णय घ्यावा लागतो. आणि शेळी पालन करणं म्हणजे आपण कुठलाही एक पर्याय निवडून मार्ग काढावा लागतो. सगळं रान हे पहा पलीकडचं मोकळं आहे, आपण काही वैरण करू शकलो नाही, त्यामुळं अशा पद्धतीनं शेळ्या सोडलेल्या आहेत. हे पहा, शेळ्या गवत खात आहेत, नाविलाज आहे. तर शेळीपालन करताना अशा बारीक गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. वेळच्या वेळी कामं करावी लागतात. आमच्याकडं हे गवताचं रान उपलब्ध असल्यामुळं हे निभावून निघालं, मार्ग निघाला. पण असं जर रान नसतं तर आपल्याला अडचणी आल्या असत्या. शेळ्या कुठं सोडायच्या, तो न परवडणारा धंदा होऊ शकला असता. तर मित्रांनो, शेळीपालन करताना ह्या लहान सहान गोष्टीकडे लक्ष द्यावं लागतं. वेळच्या वेळी त्यांना चारा करावा लागतो. चाऱ्याशिवाय बंदिस्त शेळीपालन हे शक्य नाही, हे सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ केलेला आहे.
पोट भरल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीनं त्या आपल्या वाड्याकडे यायला लागलेल्या आहेत. पहा, जेव्हा त्यांचं पोट भरतं तेव्हा त्या आपोआप वाड्याकडे यायला निघतात. हे पहा, आता ते पाण्यावर जाणार आहेत. तर अशा पद्धतीनं थोडा वेळ शेळ्या सोडाव्या लागतात. पाणी पिण्यासाठी या ठिकाणी आपण पाण्याची सोय केली, तिथं आलेले आहेत. हे पहा, आपल्या आपल्या ठिकाणी ह्या पाणी पिया लागलेले आहेत, पित आहेत. पहा पहा, बाहेर गवतामध्ये त्यांना चरायला नेल्यामुळं त्या चर चरून आल्यानंतर असं पाणी पितात, पित आहेत. मित्रांनो, सांगायचा उद्देश असा आहे की जर आपण बंदिस्त शेळीपालन केलं असेल तर चाऱ्याचं व्यवस्थापन करणं फार गरजेचं आहे, चाऱ्याचं नियोजन करणं फार गरजेचं आहे. आमच्याकडून इतर कामानिमित्त चारा करता आला नाही, पण आमच्याकडं मोकळं रान आहे. त्यांना त्या मोकळ्या रानात सीताफळाची बाग असल्यामुळं त्यांची सोय झालेली आहे. हा व्हिडिओ करण्याचा उद्देश एवढाच आहे की बंदिस्त शेळीपालन करत असताना त्यांच्या चाऱ्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. पहा, बाजूचं रान असं मोकळं आहे, इथं आम्ही चारा करणार आहोत. लेट झालेला आहे, चारा करण्यास वेळ झालेली आहे, पण आमच्याकडची जी बाग आहे त्या बागेत आम्ही त्यांना चरायला सोडतोय. एक मोठं संकट आलेलं होतं चारा नसण्याचं. हे संकट आमच्याकडं जी मोकळी जागा होती, सीताफळाची बाग होती, त्याच्यात जे जवळ गवत होतं त्या गवतामुळं ते संकट आम्हाला दूर करता आलं. या बागेतील गवतामुळं आम्ही या अडचणीवर मात करू शकलो. मित्रांनो, अशा पद्धतीनं बंदिस्त शेळीपालन करताना शेळीपालकांनी चाऱ्याचं नियोजन अगोदर केलं पाहे पाहिजे, अन्यथा शेळ्या विकल्याशिवाय पर्याय राहत नाही. सकाळी आम्ही जे शेळ्या सोडल्या होत्या, पुन्हा संध्याकाळी त्यांना त्या गवतामध्ये चरायला सोडावं लागणार आहे. अशा पद्धतीनं बंदिस्त शेळीपालनामध्ये अडचण येऊ शकते. ह्या बाजूच्या रानामध्ये जेव्हा त्यांना वैरण किंवा खाद्य तयार होईल तेव्हा हा प्रश्न मिटणार आहे. तोपर्यंत आपल्याला ह्या शेळ्या मी दाखवलेल्या गवतामध्ये सोडाव्या लागणार आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला मार्ग काढावा लागतो, तो आम्ही काढलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.